नमस्कार मंडळी, नवीन व्हिडिओमध्ये आपलं खूप खूप स्वागत. दोन प्रकारची भांडी, पण या भांड्यांमध्ये आपण खूप वेगवेगळ्या प्रकारचे पदार्थ बनवू शकतो. या ठिकाणी कोणतीही प्रॉपर अशी रेसिपी शेअर करत नाही, पण या भांड्यांमध्ये आपण कोणकोणते पदार्थ करू शकतो हे मी आज तुमच्यासोबत शेअर करते. प्लीज स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. Feroall cast iron cookware यांच्याकडे ऑर्डर केली होती दोन प्रकारची भांडी. यालाच आपण बिडाची भांडी असं देखील म्हणतो. Feroall cast iron cookware यांच्या भांड्यांचं खास वैशिष्ट्य म्हणजे ही भांडी सीझन केलेली आहेत. ही भांडी आपल्याला फक्त लिक्विड सोप आणि स्क्रबने स्वच्छ करून घ्यायची आहेत. फार वेळ लागत नाही, फार मेहनतही करावी आपल्याला लागत नाही, अगदी सहज स्वच्छ होतात. ही भांडी स्वच्छ करून घेतल्यानंतर याला आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. म्हणजे प्रत्येक वेळी ही भांडी वापरल्यानंतर आपल्याला तेल लावूनच ही भांडी ठेवायची आहेत. हा आहे बिडाचा तवा, याला आपण पॅन देखील म्हणू शकतो. आपले पारंपरिक पदार्थ आणि इतरही पदार्थ आपण यावर बनवू शकतो. पारंपरिक पदार्थामध्ये आंबोळी, घावणा, थालीपीठ, उत्तप्पा, क्रिस्पी डोसा, थेपला, तसंच व्हेज नॉनव्हेज शालो फ्राय देखील आपण यावर कमीत कमी तेलाचा आणि तुपाचा वापर करून बनवू शकतो.
काचेचं लीड असलेल्या या भांड्यामध्ये आपण वाफेवर होणाऱ्या सर्व प्रकारच्या भाज्या, ग्रेव्ही भाज्या, त्याचबरोबर पुलाव, मसाले भात, बिर्याणी इतकंच नाही तर गोडाचा पदार्थसुद्धा करू शकतो. अगदी नॉनव्हेज रेसिपीसुद्धा आपण यामध्ये बनवू शकतो, कमीत कमी तेलाचा आणि तुपाचा वापर करून. Feroall cast iron cookware यांच्याकडे आपल्याला बिडाच्या भांड्यांमध्ये खूप वेगवेगळ्या प्रकारची भांडी मिळतील, तीही वेगवेगळ्या साईजमध्ये. Contact नंबर डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे, आपण त्या नंबरवर ऑर्डर करू शकता किंवा आपल्याला या भांड्यांबद्दल काही अधिक माहिती हवी असेल तरीसुद्धा आपण या कॉन्टॅक्ट नंबरवर संपर्क करू शकता. वेगवेगळ्या प्रकारची बिडाची भांडी, तीही कोणकोणत्या साईजमध्ये आहेत, त्यावर आपण कोणकोणते पदार्थ बनवू शकतो याचा डिटेल व्हिडिओ देखील आपल्या चॅनलवर उपलब्ध आहे. लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तर मंडळी, असा होता आजचा आपला हा व्हिडिओ. कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्कीच करा, एक छानशी कमेंट करा. धन्यवाद.